केलं.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी बनवणार आहे गाजर हलवा. त्यासाठी गाजर घेतलेत मी, छान स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याचे साल काढून घेते. तुम्ही बघू शकताय इझिली लगेच साल निघताय. तर आता ह्याचे साल काढून घेते पटपट आणि त्यानंतर या खिसणीने मी खिसून घेणार आहे. कधी कधी आपण असा वेगळा पदार्थ बनवायला गेलो ना की किचनमध्ये असं काहीतरी संपलेलं असतं. कधीतरी तेल संपतं, कधी साखर संपते, कधी चहा पावडर संपते. माझ्या बाबतीत तर असंच होतं. <clears throat> तर आता ना साखर संपली होती म्हणून मग पहिली ती डब्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर हे फ्रेश तूप बनवलं होतं, तेच तूप मी गाजर हलव्यासाठी वापरते आहे. सध्या तूप संपलेलं आहे म्हणून जशी साय निघेल तसं तसं तूप करून ज्या त्या गोष्टींसाठी मी वापरत असते. आणि गाजर चांगलं खिसून घेतले, तुम्ही तर बघितलंच. आता गाजर छानपैकी तुपामध्ये परतून घेते. आणि गाजर हलवा सगळ्यांनाच घरामध्ये खूप आवडतो, खूप फेवरेट आहे आमचा गाजर हलवा. जेवढे गुलाबजाम घरामध्ये आवडत नाही ना तेवढा गाजर हलवा आवडतो, खूप छान लागतो. तर आता मी काय केलं आहे, तुपामध्ये गाजर परतून घेतलं, त्यानंतर मग दूध टाकलं, थोडीशी साई होती शिल्लक तर साई पण त्यामध्ये टाकून दिली, म्हटलं छान लागतं म्हणून. तर आता हे छानपैकी असं शिजू देते. गाजर जेवढं मऊ शिजेल ना तेवढा हलवा छान लागतो. तर आता छान असं शिजून घेणार आहे. त्यावर आता मी झाकण ठेवते, जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं छान शिजून घेणार आहे. तर आता दहा मिनिट ऑलरेडी झालेली आहेत आणि म्हटलं की आपण झाकण उघडून पाहूया गाजरामधलं दूध थोडंसं आटलं आहे की नाही. तर थोडंसं दूध अजून शिल्लक होतं, तर म्हटलं आता झाकण बाजूला ठेवूया आणि असं शिजवून घेऊया. तर त्यामध्ये मी थोडीशी साखर पण टाकली आहे, जास्त गोड पण नाही खावत. गुळाचा खरं तर करायचा होता पण नको म्हटलं, साखरेचाच हलवा छान लागतो. मग साखर वापरली मी आणि साखर टाकून छानपैकी असं परतून घेतले. त्याच्यानंतर मग वेलची पूड सध्याच मी आजच म्हणजे ताजीच करून ठेवली होती, एकदम वेलची पूड मी करून ठेवते. आणि ह्याच्यामध्ये मी जायफळ पूडसुद्धा करून ठेवलेली आहे. खूप छान स्मेल येतो ह्याचा. तर आता हलवा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता मी ताटामध्ये ह्याला काढून घेणार आहे आणि कसा झाला आहे तो सुद्धा बघणार आहे, कारण गाजर हलवा झाला <laughs> करून झाल्यावरती मला कंट्रोल होत नाही, मला खूप आवडतो. तर मी थोडंसं एक दोन घास खाऊन बघणार आहे कसं झालं आहे आणि तुम्हाला पण सांगते. गरम गरम आहे. हम्म, मस्त. बस.
छान झालं, एकदम मस्त झालंय.
तर आता संध्याकाळचे वाजलेले होते साडेदहा आणि घेवड्याची शेंग निसायचं माझ्या लक्षातच नव्हतं. दिवसभर आज खूप कामं होती, त्यामुळे हे राहून गेलं होतं आणि मला संध्याकाळी ना झोप पण लागणं झाली. मग म्हटलं की आपण ह्या घेवड्याच्या शेंगासुद्धा निसून घ्यावा बसल्या बसल्या. टी व्ही बघता बघता मी घेवड्याच्या शेंगा निसल्या आणि त्यानंतर बघू शकताय परी इथं स्वतःच्याच हाताने केसांची मॉलिश करून घेते आहे, कारण मी शेंगा निसत होते, मला काही वेळच नव्हता. मग तिला म्हटलं तूच लाव, तर ती आता केसांना तेल लावून घेते आहे. उद्या सकाळी स्कूलला पण जायचं होतं, त्याच्यामुळे सकाळ सकाळी मग खूप गडबड होती आणि तेल पण छान केसांमध्ये मुरत नाही, म्हणून संध्याकाळच्या वेळेला असं लावून ती झोपत असते. संक्रांत होती म्हणून मग मी काही केसांना तेलच लावलं नव्हतं. सणावाराचं ते तेल लावलं की केस खूप चिपकू चिपकू दिसतात, म्हणून मग मी काय लावलं नव्हतं. आणि असंही आठ दिवस झाले केसांना तेल लावून, मग म्हटलं की चला आपण पण आता परीचं बघून ऑइलिंग करूया, कारण तिनं लावलं होतं. मग म्हटलं आपण पण थोडंफार लावूया. शेंगा निसून झाल्यानंतर तसंच तिथं मी त्याच जागेवरती बसूनच तेल लावून घेतलं, कारण झोपायचं पण होतं. तुम्ही बघू शकता अंथरूण टाकलेलं तसंच आहे. आणि केसांना छान असं तेल लावून मॉलिश करून घेतली. रात्रभर केसांमध्ये तेल छान मुरलं जातं आणि केसांची वाढ व्हायलासुद्धा मदत होते, केस सॉफ्ट होतात, म्हणून मग मी रात्रीच्या वेळेला लावते. तर आता कट टू डे दुसरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा मी ब्लॉग घेतला आहे. सगळी कामं आवरली घरातली आणि म्हटलं आपण स्किन केअर खूप दिवस झालं केलेलं नाही आहे. काय नाही, साधं सोपंच करणार आहे. आधी वाफ घेते आहे मी, कारण वाफ घेतलेली खूप दिवस झालं मी चेहऱ्याला वाफच घेतली नाही. एवढ्यात मी चेहऱ्याकडे लक्षच दिलं नाही, जवळजवळ महिना दीड महिना झालं चेहऱ्याकडे बघितलंच नाही. तर म्हटलं चला आज आपण वाफ घेऊया. तर मी पातेल्यात पाणी घेऊनच वाफ घेत असते. तर आता छान अशी वाफ घेतली मी, एकदम चेहरा असा पाण्याने डबडबेपर्यंत आपण वाफ घ्यायची, म्हणजे चेहरा छानपैकी त्या म्हणजे चेहऱ्यावरती जे काही ब्लॅक हेड व्हाईट हेड असतील ना ते सुद्धा निघण्यास मदत होते. आणि थोडेसे मला आहे ना व्हाईट हेड आहेत, ब्लॅक हेड नाही आहेत, पण व्हाईट हेड थोडेसे होते. मग म्हटले ते आपण रिमूव्ह केले पाहिजे, नाही तर खूप खराब दिसतं. तर छान अशी वाफ घेतली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर चेहरा छान मी पुसून घेतला. आता तुम्ही बघू शकताय माझ्याकडे आहे हे हिमालयाचं स्क्रब आहे एव्हरयूजचं, तर हेच मी वापरून आज स्क्रब करणार आहे. खूप छान स्क्रब आहे आणि खूप छान स्क्रब होतं. तर खूप दिवस झालं मी स्क्रब केलं नव्हतं चेहऱ्याला. स्क्रब केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील जे काही डेड स्किन आहे आणि जे काही चेहऱ्यावरती मुरुमे आहेत किंवा मग ब्लॅक हेड व्हाईट हेड आहे ना, ते रिमूव्ह करायला मदत करतं. चेहरासुद्धा आपला ग्लो करायला लागतो, ब्राईट होतो आणि त्याच्यामुळे मला खूप आवडतं हे. म्हणून मग मी आठवड्यातून एक वेळा तरी असं स्क्रब करते. पण आता सध्या आहे ना खूप दिवस झालं आणि आमच्या इकडे इतकी थंडी आहे ना, त्याच्यामुळे मी चेहऱ्याकडे लक्षच दिलं नव्हतं, काहीच लक्ष दिलं नव्हतं. तुम्हाला माझे स्किन केअरचे व्हिडिओमध्ये मध्ये जास्त यायचे, कारण मला आवडायचं स्किन केअर करायला ना. आता जास्त थंडी आहे ना, तर मी चेहऱ्याकडे जास्त लक्षच दिलं नाही. असंही ना थंडीमध्ये कितीही आपण चेहऱ्याकडे लक्ष दिलं, चेहरा आहे असा व्हायचा तो होतोच आणि फुटायचा तेवढा फुटतोच. त्याच्यामुळे मग मी काय चेहऱ्याकडे लक्ष दिलं नव्हतं. पण आज म्हटलं नाही, आज आपण आहे ना चेहऱ्याकडे थोडंफार तरी लक्ष द्यायचं, म्हणून म्हटलं की चला आता स्किन केअर करायचं. तर आता छान असं स्क्रब केलं आहे मी, सर्क्युलर मोशनमध्ये छान स्क्रब करून घेते आहे. बायका सण आला म्हणून स्क्रब करतात, फेस पॅक लावतात, परत खूप काही गोष्टी करतात पार्लरमध्ये जाऊन, आणि मी सण झाल्यानंतर करते. हे सगळं माझं उलटंच झालं आहे आज. आणि तर आता मी छान असं स्क्रब करून घेते. स्क्रब मस्त वाटतं एकदा तरी आठवड्यातून केल्यानंतर, तुम्ही नक्की करत जा तुमच्या चेहऱ्यावर डेड स्किन असेल तर. छान असं स्क्रब करून झाल्यावर चेहरा पुन्हा पाण्याने मी वॉश केला आहे. तुमच्याकडे सॉफ्ट स्पंज असेल त्याने सुद्धा तुम्ही पुसून घेऊ शकता. तर आता चेहरा पुसून झाला आहे. त्यानंतर चेहऱ्याला मी मॉइश्चरायझर लावलं, सनस्क्रीन लावली आणि लिप बाम लावून घेतलेला आहे. आणि बघू शकता चेहरा किती सॉफ्ट आणि मऊ मऊ वाटतोय. खूप छान वाटतं असं स्किन केअर केल्यानंतर, एकदम रिफ्रेश झाल्यासारखं.
ही साडी ना मी संक्रांतीला घातली होती. तुम्हाला माईकमधून आवाज येतो? माईक चालू आहे का? तर ही साडी मी ना संक्रांतीला घातली होती आणि मी ही वरतीच ठेवली होती. आता ह्याच्यावरती धूळ बसायला लागली, दोन दिवस झालं वरती होती. आणि मला ना साड्या घडी घालण्याचा ठेवण्याचा लई कंटाळा येतो, कारण माझ्याकडे कपाट नसल्यामुळे मला लई प्रॉब्लेम येतो आहे साड्या ठेवण्याचा. तर मला अशा बॅगांवर बॅगांमध्ये ठेवावं लागते. दाखवू इकडं, हे असं बॅग येतं, सगळ्या ह्या बॅगांमध्ये ठेवावं लागतात साड्या. तर आता ही साडी चांगलं ब्लाऊज वगैरे मी हवेला टाकला होता, साडी पण हवेला टाकली होती. मी तशाच साड्या ठेवून देत नाही, हवेला टाकते आणि त्याच्यानंतरच मग पुन्हा मग मी ठेवून देते. आणि जास्तच जर खराब झाली असेल तर ड्रायक्लीनला टाकते. ड्रायक्लीनचं इथंच आहे, आमच्या इथे बिल्डिंगच्या खाली झालेलं आहे. म्हणजे भरपूर वर्ष झालं झालं आहे, भरपूर वर्ष झालं झालं आहे, म्हणून काय टेन्शन नाही. जवळच्या जवळ जायचं, जवळच्या जवळ टाकून यायचं. तर आता ही पण साडी अशीच होती वरती, म्हटलं ही पण ठेवून द्या. ही भावाच्या लग्नात, सॉरी भावाचंच लग्न आलं, भाचीच्या लग्नात घातली होती ही साडी मी. आणि हा माझा ब्लाऊज बघून आहे ना खूप जणींनी, आमच्या नातेवाईकातल्या खूप जणींनी असा ब्लाऊज शिवला आहे माझा बघून. आणि हे बोटनेक गळा बघून सुद्धा खूप जणींनी असं शिवलं आहे. हे असं पुढे एक लग्न होतं अजून एक, तर त्या लग्नाला असं शिवला लई जणींनी. आणि मी वन साईड पदर पिन केली होती ना, तर माझं बघून खूप जणींनी पण केली होती. तर आपण थोडंसं वेगळं करायचं, सगळ्यांना आवडेल असं, छान दिसेल असं. आपल्याला सगळ्यांच्या आवडण्यापेक्षा काही नाही, पण आपल्याला छान वाटेल, आपल्याला छान दिसेल ना, त्यासाठी कसं ठेवू ही साडी आता अवघडच जातं आहे परी. <laughs> त्यात बसणारच नाही कॅरी बॅगमध्ये. मला वाटतं ही अशीच ठेवून द्यावं आहे ना, अशीच बॅगमध्ये ठेवू का काय होते, जाऊ दे अशीच ठेवते. ही खूप सुंदर कलर आहे साडीचा, तुम्हाला दिसतंय का? मला छान दिसतील ना असेच मी कलर घेते, जास्त असं पण हे करत नाही. सारख्या सारख्या साड्या घेत नाही मी, की आला सणन घ्या साडी, आला सण घ्या साडी, किंवा मग काय असलं घ्या साडी, आली ॲनिव्हर्सरी घ्या साडी. मी एकदाच घेते साडी, पण छान घेते, जे आपल्याला सूट होईल, छान दिसेल अशीच घेत असते. जास्त पण असं महागाच्या साड्या नसतात माझ्या, जास्तीत जास्त दोन अडीच तीन तीन तीनपर्यंतच्या रेंजच्या साड्या असतात, त्याच्या पुढं नसतात. पण त्याच साड्या सुंदर दिसतात. सगळ्या ह्या साड्या आता बॅगमध्ये मी ठेवून देते.
आणि नंतर बोलते आता मी तुमच्याशी. ही पण साडी नेटची आहे. ही पण साडी लग्नातच घातली होती, त्या भाचीच्या लग्नात सकाळच्या हळदीच्या टायमाला घातली होती. ह्याला सगळी हळद हळद लागली. ह्याला पण ड्राय क्लीनला द्यायची आहे. मला जाणं काय होईना खाली. आता मला वाटतं आज जावं आहे ना परी, आज जाऊनच येते, खाली टाकूनच येते. राहिलं ना तसंच राहून जातं, मग मग काय उपयोगच होत नाही. साडीची घडी सगळी विस्कडली आहे. कुठं गेलं? ह्याला पिको करायचा राहिलाय का काय? आजीने याला फॉल केला आणि पिको तसंच ठेवलाय. <laughs> ते बेबी पिंक कलरची आहे, एकदम लाईट वेट साडी आहे आणि नेटची साडी आहे. मला लई आवडते ही, एकदम लाईट वेट आहे. तुम्ही बघू शकता किती भारी दिसते. माझ्याकडे खूप छान छान कलेक्शन आहे साड्यांचं. फक्त तुम्ही कमेंट करा, तुम्हाला बघायला मिळेल. चला आता ठेवून देते आणि नंतर बोलते आता मी तुमच्याशी.
आज असतो आमच्या इकडचा बाजार, पण मी काय बाजारात गेले नव्हते. माझं दुसरंच काम होतं गावामध्ये, तर मी जाऊन आली. आल्यानंतर इतका कंटाळा आलाय ना, तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावर थकवा. तर आता भूक लागली आहे, मुलांना पण भूक लागली, तर म्हणलं आता उपीट बनवावं छान असं. तर आता उपीटची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही काय म्हणता उपीट, उपमा काय म्हणता, राजमा काय म्हणता ते मला नक्की सांगा. तर आता कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये थोडासा रवा टाकला आहे मी, जवळजवळ एक दीड वाटी रवा असेल. आणि हे छानपैकी आता असं भाजून घेणार आहे तेलामध्ये अगोदर. तूप असेल तर तुपामध्ये सुद्धा आपण भाजू शकतो. हे छान असा लालसर भाजून घेते, म्हणजे उपीट खाताना खूप छान लागतं. उपमा, राजमा काय म्हणतो आपण ते छान लागतं. राजमा नाही, उपमा. <laughs> आज डोकं दुखतंय, ते डोकं दुखण्याच्या नादात शूट घ्यायचं पण लक्षात राहिना माझ्या. तर आता मी रवा चांगला भाजला होता, तो काढून घेतला बाजूला. आणि इथं बघू शकताय तुम्ही तेल टाकलंय, तेलामध्ये जिरी, मोहरी, लसूण, कढीपत्ता, सॉरी लसूण नाही, कढीपत्ता, हिरवी मिरची <coughs> आणि कांदा <coughs> छानपैकी असा परतून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकणार आहे. तर आता टोमॅटो पण टाकलाय मी. आम्हाला उपीटमध्ये टोमॅटो आवडतो, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे. हे छान असं आता परतून घेते. टोमॅटो चांगला परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता थोडी कोथिंबीर पण टाकली. आता त्याच्यामध्ये एक चमचा मी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. टाकले खकानाला. तर आता हे चांगलं परतून घेऊन ह्याच्यामध्ये आता मी रवा टाकते भाजलेला. आता हे छान मसाल्यामध्ये सगळ्या परतून घेते आणि नंतर मग जेवढं आपल्याला रवा शिजण्यासाठी पाणी आहे ना तेवढं पाणी आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
तर आता छान असा आपला उपमा तयार आहे.
छान झाले खूप.